हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. या आज खिचडी खायला. आज आपल्याला खिचडी परतायची एकादशी. अजून दोन वाळू घालायचे राहिले वांग्याची. आणि तब्येतीला काय झालं काय माहिती, नुसतं पोटात कसं होत आहे, पित्त झालं मला, पित्त झाले त्याच्यामुळे असं मळमळ मळमळ होत आहे. खिचडीने आता अजून पित्त होईल. 10, 10:30 वाजले असते ना, आता किती वाजले काय नाही, 10:30 वाजून गेले. तर चला आता खिचडी परतून घेते आधी, गहू वाळू घालावं लागते ना. तर झाली खिचडी तयार, देवाला ठेवू थोडीशी. आता आपण बी खाऊन घ्यावं काय. दूध आणि खिचडी कुणाकुणाला आवडते? मला तशी खिचडीच नाही खाऊशी वाटत, मी दूध खिचडीच खात असते. तर चला मग मी घेते आधी खिचडी खाऊन. पोटात कसं तरी होऊ राहिले, आधी खिचडी खाते नंतर बाकीचं काम. मालकाला म्हणलं खिचडी खा आधी, ते म्हणते जेवढ्यावर कटाळीन, आधी चाराच आणून घेऊ राहिले. मान नको उगांडे बघू. आई चारा म्हणलं म्हणजे नको. आता आले परत जायचं होतं का? या परी आलेत करडं घ्यायला, चालेल बघत आहेत, चाललाय सौदा. ते आले बाहेर करडं बघून. आपला माल असं आपला चुरकून जायचं बोलतं, फुकट द्यायचे का आणि विकत द्यायचे का? एवढे 5-5 6-6 महिने समजून काय उपयोग होतो मग त्यांचा? 10ला द्या आणि 15ला द्या. हा तीन बोकळं तीन करडं तेवढलं तरी म्हणतोय 15ला द्या आणि 16ला द्या. नाना ठुले का?
हा
बाजारात 15 जाते म्हणतो.
15 जातेत. काय असे हिंडलेच नसते मग, बाजारातच गेले असते घ्यायला. इकडे तिकडे काय हिंडले असते मग? बाजारात जाऊन पहा ना. 5 न करोड आणायला गेलं तरी 3 आणि 4 हजाराला आहे. व्यापारी लोक रांडोळीच करीत असतील मालाची. चला घेऊ रास पांगून आता. काय ही रास भरून ठोस तर जीवाला हेच आहे रोजचं टेन्शन. उघडलंय आता, एकदा पांगून देते. झाले गहू पांगून. आता शेळ्यांना पाणी ठेवते आता नेऊन, म्हणजे कामच झालं. 11 नाही वाजत तरच पाईप होत नाही. गायांनी कसं खाल्लं पाहिलं का माजरे ह्या काड्या काड्या तशाच ठेवल्या, नुसते साळीलेत पांटे. तुला शेळ्यांना बादली बरं खाते ते बिचारे बसते ना. आता लय घाम आलाय, तोंडात पाय जरी होते. हे बाहेरून आले आले जणू की अंधारच वाटतंय, घरात काही दिसतच नाही. ह्या फ्रीजमध्ये पाणी लय थंड होतं बरं का. कुणाकुणाच्या घरी असं फ्रीज कमेंट करून सांगा. अशा फ्रीजला लोक आता जास्त वापरीत नाहीत, त्यांना पैसे घालून फ्रीज वापरायला आवडत. गाय तर कवर टाकलं तरी खात राहते. अजून बघते त्यांना वाटतं अजून टाकावं, त्यांच्या पुढं ढेगल पडलाय, नुसते पांटे सायलेत. किती काम केलं ना, आवरलं ना तरी आवरले वाटतच नाही, काही ना काही काही ना काही राहतच. आता राहू द्या, आता चला झोपायला. चटई कुठे गेली का नाही इकडे.
थोडे वेळ झोपावं लागेल, मग गहू चाळून भरावं लागते ना. आता कसं तरी हो राहील, थोडे वेळ झोपतेच. चला मग बाय. व्हिडिओ पूर्ण पाहा, लाईक करा, शेअर करा. अजून गाडी उन्हाती सावलीत लावायची. बाय.